नमस्कार, मी योगिता पाचारणे. पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. कुरुळी आळंदी ग्रामीण गटात सौ. शीतल येळवंडे यांचा झंझावाती गावभेट दौरा, चिंबळीकरांशी साधला थेट संवाद. कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटात निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग आला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रबळ इच्छुक उमेदवार सौ. Sheetal Ashish Yelwande यांनी आज चिंबळी येथे आपला नियोजित गावभेट दौरा अत्यंत उत्साही वातावरणात पार पाडला. या दौऱ्याची अधिकृत सुरुवात चिंबळीचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि गावठाण परिसरातून करण्यात आली. यावेळी शीतल येळवंडे यांनी गावातील प्रत्येक गल्लीत आणि घराघरात जाऊन आबाल वृद्धांशी अत्यंत आपुलकीने संवाद साधला. केवळ औपचारिकता न पाळता त्यांनी महिलांच्या समस्या, तरुणांच्या रोजगाराच्या अपेक्षा आणि गावकऱ्यांनी मांडलेल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच अंतर्गत रस्त्यांच्या दुरव्यवस्थेबाबत सविस्तर चर्चा केली. चिंबळीकरांनी देखील मोठ्या संख्येने एकत्र येत पुष्पवृष्टी करून येळवंडे यांचे स्वागत केले. जनतेच्या मनातील प्रश्नांची सोडवणूक करणे आणि आपल्या कुरुळी आळंदी गटाचा सर्वांगीण कायापालट करणे हेच माझे मुख्य ध्येय असून सामान्यांच्या हक्काचा आवाज म्हणून मी काम करत राहीन, असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी ग्रामस्थांशी बोलताना व्यक्त केला. या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. शीतल येळवंडे यांच्या या सक्रिय जनसंपर्कामुळे आणि नागरिकांच्या मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे या गटात राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू भक्कम होताना दिसून येते. राजकीय वर्तुळात या दौऱ्याची मोठी